आता ह्या चालू वर्षामध्ये जे आपण दिवाळी सण साजरा करत आहोत, त्या दिवाळीच्या अनुषंगाने सर्व जनतेला पोलीस दलातर्फे एक आव्हान असेल की जे आपण जे दिवाळीच्या अनुषंगाने जे आपण फटाक्यांची आतिषबाजी वगैरे करतो, त्या अनुषंगाने प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. त्याच्यापासून कोणाला इजा होता कामा नये, लहान मुलं किंवा आबालवृद्धांना ते त्रास होता कामा नये काळजी घेतली पाहिजे. तसेच वातावरण प्रदूषण हा एक महत्त्वाचा विषय आहे. फटाके फोडताना त्याचीही जरा जाणीव ठेवली पाहिजे. त्या अनुषंगाने प्रत्येकाने आपली दिवाळी चांगल्या आणि उत्तम प्रकारे साजरी केली हवी. सर्वांना पोलीस दलातर्फे, navi mumbai police आयुक्तालयातर्फे ही दिवाळी सुख समृद्धी भरभराटी यशाची जावं आणि दिवाळीच्या निमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत आमच्याकडून.
तर आज अनेक तुमच्याकडे केसेस येतात, घरातले छोटे छोटे भांडणासाठी येतात. आजच्या दिवाळीच्या निमित्तानं भांडणं, तंटा या सगळ्या गोष्टी संपवून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे यासाठी.
त्यामुळे एवढा मोठा आपला भारतातील सर्वात मोठा मानला जाणारा सण हा दिवाळी आणि आजच्या दिवशी तर प्रत्येकाने एकमेकाशी सौजन्याने समृद्धीने वागले पाहिजे, जेणेकरून छोटे मोठे भांडणं करता पोलीस स्टेशन जायला पाहिजे किंवा आपला एवढा मोठा सण खराब होता कामा नये. मी एका शेजाऱ्याशी चांगलं वातावरण ठेवून सौहार्द वातावरण समाजामध्ये ठेवावं आणि कोणताही एकामेकाला त्रास होता कामा नये याची काळजी घेऊन हा दिवाळीचा सण साजरा करावा असं आम्ही सगळ्यांकडून अपेक्षा करतो.